नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या मनमोकळी वाट या मराठी चॅनलवर. तर आज आपण जात आहोत महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणजेच pandharpur या ठिकाणी. तर या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की पंढरपूरला कसे जायचे, तिथे फिरण्याचे एकूण किती खर्च येईल, राहण्याची योग्य काय सोय असेल आणि फिरण्यासारखे एकूण किती प्रसिद्ध ठिकाणे पंढरपूरमध्ये आहेत. तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कळेल. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मुंबई ते pandharpur असा आपला प्रवास होणार आहे. तर आता आपण जातो आहोत दहिसरला, जिथे आपल्याला ही बस मिळणार आहे. तर या बसचं तिकीट आपण ऑनलाईनच बुक केलेलं आहे. कन्फर्म तिकीट या ॲप्लिकेशनवरती 675 रुपयांना आपल्याला AC sleeper बस मिळते, जे की अतिशय छान ऑप्शन आहे. आणि दुसरं ऑप्शन आपल्याकडे आहे जे की आपण ट्रेननी जाऊ शकतो. 240पासून तिकीट स्टार्ट होतं ते 1540 रुपयांपर्यंत. इथे आपल्याला आणखी एक ऑप्शन मिळतं लालपरी, तर 350 रुपयांमध्ये आपण पंढरपूरला पोचतो, मुंबई ते pandharpur. तर ही बस आपण ऑनलाईन देखील ट्रॅक करू शकतो की कुठंपर्यंत आलेली आहे. अतिशय सुंदर असा हा ऑप्शन आहे. त्याचबरोबर आपल्याला या बसमध्ये फ्री वायफाय मिळतं अनलिमिटेड आणि एक चार्जिंग पॉईंट दिला जातो ज्यामध्ये आपण लॅपटॉप किंवा मोबाईल चार्ज करू शकतो. त्याचबरोबर AC स्लीपरने अतिशय आरामदायी आपला प्रवास होणार आहे. ट्रॅव्हलिंग सिकनेस आपल्याला अजिबात जाणवत नाही. तर 675 रुपयांमध्ये हा अतिशय सुंदर असा ऑप्शन आहे ट्रॅव्हलिंगकरता. आणि मुंबई ते pandharpur हे अंतर आहे 356 किलोमीटर. तर आपल्याला 6 तासाचा अवधी हवाच. तर आपण आता रात्रीच्या 12 वाजता बसलेलो आहोत बसमध्ये आणि सकाळी 6:30 ते 7च्या दरम्यान आपण पोहोचणार आहोत. तर बघूया पुढे काय होते ते. आता आपण पंढरपूरच्या बस स्टँडवरती आलेलो आहोत, जे की सोलापूर विभागामध्येच येतं. आणि आता वाजलेले आहे सकाळचे 8. तर बस थोडीशी लेट झालेली आहे. तर इथे फ्रेश होऊन आपण राहण्याची सोय करूया. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या मराठी चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर देखील करा. तर पंढरपूरमध्ये इथे तिथे न जाता आपण आलेलो आहोत श्री vitthal रुक्मिणी भक्त निवास pandharpur येथे, जे की बसस्टँडपासून अगदी 7 मिनिटाच्या अंतरावरती आहे. चला तर बघूया की इथे रूम बुक करण्याकरिता एकूण किती खर्च येतो. तर इथे आपण एका दिवसाकरिता रूम घेतलेला आहे आणि हा आपल्याला 24 तासाकरिता मिळतो आणि त्याचा खर्च आहे 1344 आणि AC room आपल्याला मिळतो.
पण जर तुम्हाला साधा रूम हवा असेल तर 1120 रुपयांमध्ये तुम्हाला साधा रूम मिळेल 24 तासाकरिता. तर रूम अतिशय प्रशस्त आहे, तुम्ही नक्कीच इथे यायला हवे. आणि आषाढी एकादशीच्या सुमारास इथे आपल्याला रूम नाही मिळत, तर याच्या शेजारी गजानन महाराजांचे मठ आहे, तिथे नक्कीच तुम्हाला रूम मिळतील. आणि त्याचबरोबर ह्याच्या बाजूला आणखी एक सुंदर असे हॉटेल आहे, तिथे देखील तुम्हाला रूम मिळतीलच. आणि इथे खूप मोठा गार्डन एरिया आहे फिरण्याकरिता आणि एक हॉटेल देखील आहे, तिथे आपल्याला शाकाहारी, शुद्ध शाकाहारी जेवण मिळतं. तर इथे आपण जेवण करून पहिल्यांदा जाणार आहोत मंदिरामध्ये. तर श्री vitthal मंदिर हे हॉटेलपासून सुमारे 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि लाईन ही या ब्रिजपासूनच चालू होते. तर दर्शनाकरिता आपल्याला भरपूर वेळ लागतो आणि सुरुवात होते चंद्रभागा नदीपासून. तर ही नदी मंदिराच्या मागच्या बाजूला आहे आणि आता आपण तिथे पोचलेलो आहोत आणि इथे आपल्याला स्नान करून पहिल्यांदा जायचं आहे पुंडलिकांच्या दर्शनाकरिता. तर इथे कावळा स्नान करून आपण जात आहोत मंदिराकडे. तर पुंडलिकांचे मंदिर हे चंद्रभागा नदीच्या काटेवरती वसलेले आहे आणि अशी प्रथा आहे की चंद्रभागेमध्ये स्नान करून पहिले दर्शन भक्त पुंडलिकांचे करायचे आहे, त्यानंतरच आपल्याला vitthal मंदिराकडे जायचे आहे. कारण पुंडलिक हे विठ्ठलांचे खरे भक्त होते आणि विठ्ठलांची अशी इच्छा होती की पुंडलिकांचे मंदिर सुरुवातीस बांधण्यात यावे. आपण आता मंदिराच्या समोरच्या गाभाऱ्यामध्ये आलेलो आहोत आणि इथे आपले दर्शन होते संत चोखामेळा समाधी यांचे. या समाधीला नतमस्तक होऊन आपण पुढे जातो आणि इथे संत नामदेवाचे आपल्याला दर्शन होते. यावरून आपल्याला कळते की vitthal खऱ्या भक्तांना स्वतःहूनही जास्ती मान देतात. त्यानंतर आपण आत गेल्यावर आपले दर्शन होते गणपती देवाचे, त्यांना नतमस्तक होऊन आपण पुढे जातो. हा मंदिराचा आतला गाभारा आहे. मंदिराचे नक्षीकाम निहाळत आपण पुढे जातो. हा मंदिराचा आतला गाभारा आहे आणि इथे आपले दर्शन होते श्री vitthal देवांचे. आणि देवांचे एवढी सुंदर आणि शांत मूर्ती बघून आपले मन अगदी प्रसन्न होऊन जाते आणि इथून जाण्याची इच्छाच होत नाही. परंतु श्री रुक्मिणी मातेच्या भेटीच्या ओढीमुळे इथून आपण काढता पाऊल घेतो, ते म्हणजे देवाला पुन्हा भेटीच्या अटीवरच. श्री रुक्मिणी मातेचे मंदिर हे श्री vitthal मंदिराच्या मागच्या आवारास आहे. इथे आपले मातेचे दर्शन होते. मातेची मूर्ती विठ्ठलाप्रमाणेच अतिशय प्रसन्न आणि हसमुख आहे. मातेचे दर्शन घेऊन आपण मंदिराच्या बाहेर पडतो.
आता आपण आलेलो आहोत चंद्रभागा नदीच्या काठेवर आणि इथे बोटीच्या साहाय्याने आपण जात आहोत इस्कॉन टेम्पलकडे. तर नदीच्या या काठेवर vitthal देवांचे मंदिर आहे आणि नदीच्या पलीकडे इस्कॉन टेम्पल आहे. 50 रुपये देऊन आपण या बोटीमध्ये बसलेलो आहोत आणि अगदी 10 मिनिटांमध्ये आपण पोहोचतो इस्कॉन टेम्पलमध्ये. आणि आपल्याकडे रोडवेचा देखील ऑप्शन आहे. जर तुम्ही रोडवेने जात असाल तर अगदी 30 रुपयांमध्ये रिक्षाने तुम्ही इस्कॉन टेम्पलमध्ये पोहोचू शकता. या मंदिराला हरे कृष्ण धाम देखील म्हटले जाते. मंदिराच्या आत गेल्यावर पहिले दर्शन पादुकांचे होते. त्यांना नमस्कार करून आपण मंदिरामध्ये प्रवेश घेतो आणि इथे पहिले दर्शन हे स्वामी प्रभुपादा यांचे होते. हे या मंदिराचे निर्माते आहेत. या मंदिरामध्ये द्वारकेचे पूर्ण चित्रीकरण केलेले आहे. प्रत्येक चित्र निहाळत आपण देवाच्या भेटीला जातो. इथे राधेकृष्ण यांची मूर्ती अतिशय सुंदर आहे. देवाला नतमस्तक होऊन आपण बाहेर पडतो. पूर्ण इस्कॉन हे अतिशय मोठ्या परिसरमध्ये पसरलेले आहे आणि अतिशय सुंदर आहे. ते इथे फिरण्याकरिता आपल्याला 2 तासाचा अवधी हवाच. बाहेर पडल्यावर आपण रिक्षाचा शोध घेत होतो, जो की आपल्याला पूर्ण दिवसाकरता बुक करायचा होता आणि पंढरपूरमधील सगळ्या प्रसिद्ध ठिकाणी आपल्याला घेऊन जाईल असा आपण रिक्षा बघत होतो. आणि चला याला आपण विचारूया की किती पैसे हा घेतो. तर 300 रुपयांमध्ये पूर्ण pandharpur आता आपण फिरणार आहोत आणि इथे रिक्षावाल्याला आपण बार्गेनिंग करायला हवे. सुरुवातीला हा 500 बोलला होता, पण नंतर कमी केले. आणि इथे पहिल्यांदा आपण हॉटेलमध्ये आलेलो आहोत. इथे चेंज करून आपण परत जाणार आहोत. ते इथे आपण आता चेंज केलेलं आहे आणि पूर्ण जो बजेट आहे तो मी व्हिडिओच्या लास्टला तुम्हाला सांगणार आहे की एकूण किती आपल्याला खर्च आलेला आहे पूर्ण pandharpur फिरण्याकरता. तर आपण पहिल्यांदा केकाडी महाराजांच्या मठामध्ये आलेलो आहोत आणि हे मठ हॉटेलपासून सुमारे 6 मिनिटाच्या अंतरावरती आहे. कमी परिसरामध्ये यांनी भरपूर मोठा मठ बांधलेला आहे आणि हीच याची कुशलता आहे. तळमजल्यावर अतिशय सुंदर अशा मूर्त्या आपल्याला इथे दिसतात, जे की आपल्या संस्कृतीला दर्शवितात आणि त्याचबरोबर इथे प्रवेशद्वार देखील अतिशय सुंदर आहेत आणि खूप छान पद्धतीने हा मठ बनवलेला आहे. नक्कीच आपल्याला तिथे जाऊन बघायला हवे. आता आपण जात आहोत दुसऱ्या प्रसिद्ध ठिकाणी, ते म्हणजे मुक्ताबाईच्या मठामध्ये. आणि हे मठ केकाडी महाराजांच्या मठापासून सुमारे 4 मिनिटांच्या अंतरावरती आहे. आणि या मठाची विशेषता म्हणजे महाराष्ट्रातील मानाच्या पालखीची स्थापना याच मठामध्ये होते आणि त्यावेळेस वीणावादी, नृत्य, ढोलवादक, कीर्तन, अभंग असे बरेच कार्यक्रम साजरे केले जातात आणि बरेच वारकरी यामध्ये सहभागी होऊन महाराष्ट्राची संस्कृतीचे आनंद घेतात. आता आपण जात आहोत पुढील ठिकाणी, ते म्हणजेच गोपालपूर. गोपालपूर आणि मुक्ताबाईच्या मठामधील अंतर हे 7 मिनिटाचे आहे. या ठिकाणाचे वैशिष्ट्य म्हणजे इथे जनाबाईचा संसार आहे, तसेच इथे जनाबाईचा ताकाचा डेरा देखील आहे. हे ताक आपण स्वतः देखील बनवू शकतो आणि ताक बनवताना अभंग गीत देखील गायले जातात. ताक पिऊन आता आपण जनाबाईचे संसार बघण्याकरिता जात आहोत. जनाबाईचे हे मंदिर भूमिगत आहे. काही पायऱ्या उतरून आपण तिथे पोहोचतो. यामध्ये जनाबाईंचे गाडग्या मडक्यांची उतरंडी, चूल, तवा, जाते अशा बऱ्याच गोष्टी ठेवलेल्या आहेत. आणि याच जात्यावर विठोबा जनाबाईंसोबत दळण दळत असे आणि त्याचबरोबर अभंग गीतही गात असे. आता आपण जात आहोत विष्णुपद मंदिर. हे मंदिर गोपालपूरपासून 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. विष्णुपद हे मंदिर अतिशय पुरातन काळातील मंदिर आहे आणि हे चंद्रभागा नदीच्या काठेवरती वसलेलं मंदिर आहे. पूर्वी या ठिकाणी अतिशय छोटेसे मंदिर होते. आता हे 12 दगडी खांबावरती उभारलेलं भव्य दिव्य असं मंदिर बनवण्यात आलेलं आहे. या मंदिरात जाण्याआधी आपले दर्शन होते जनाबाईंसोबत आणि त्यानंतर आपण काही पायऱ्या उतरून विष्णुपद या मंदिराकडे जात आहोत. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे रुक्मिणी माता भगवान विष्णूंवरती रुसून जेव्हा दिंडीवनात आले होते तेव्हा त्यांच्या शोधामध्ये भगवान विष्णू पंढरपूरमध्ये आले होते आणि पंढरपूरलाच पूर्वी दिंडीवन असे म्हटले जायचे. त्यांनी ज्या दगडी शिळेवर पाय ठेवले होते तिथे त्यांच्या पायांचे ठसे उमटले गेले होते आणि आज त्या ठिकाणी हे मंदिर बांधण्यात आलेले आहे आणि म्हणून या मंदिराला विष्णुपद असे म्हटले जाते, अशी आख्यायिका आहे. या मंदिरामध्ये पक्ष्यांचे असंख्य घरटी आहेत आणि या निसर्गरम्य वातावरणामध्ये आपले मन अतिशय प्रसन्न होऊन जाते. देवाचे दर्शन घेऊन आपण पुढे जातो. चंद्रभागा नदीमध्ये बोटीने आपण जात आहोत नारद मुनीच्या मंदिरामध्ये. या बोटीमध्ये 50 रुपये प्रति व्यक्तीप्रमाणे पैसे आकारले जातात.
या मंदिराच्या समोरच एक मोठा शिवलिंग आहे. पाण्याची पातळी जास्ती असल्यामुळे आपल्याला शिवलिंग दिसत नाहीये. पाण्याची पातळी कमी झाली तर शिवलिंग स्पष्ट दिसू लागतो. तुम्ही जर इथे आलात तर शिवलिंग बघण्याचा जरूर प्रयत्न करा. आता आपण जात आहोत तुकाराम बाबा खेडलेकर आश्रम, जे की विष्णुपद या मंदिरापासून सुमारे 15 मिनिटांच्या अंतरावरती आहे. या आश्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे इथे श्री vitthal देवाची अतिशय भव्य दिव्य अशी मूर्ती आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला हॉल देखील बुक करण्याकरिता दिला जातो. राहण्याची इथे उत्तम सोय केली जाते. इथे रूमा देखील रेंटवर दिल्या जातात. तर अतिशय सुंदर असे हे आश्रम खूप मोठ्या परिसरमध्ये पसरलेले आहे. या आश्रममध्ये vitthal देवांची अतिशय भव्य दिव्य उंच इमारत बांधण्यात आलेली आहे आणि म्हणूनच इथे भक्तांची जास्ती गर्दी असते. आता आपण जात आहोत हिप्परगा तलाव या ठिकाणी. हे तलाव तुकाराम बाबा खेडलेकर मठापासून सुमारे 1 तासाच्या अंतरावरती आहे. या ठिकाणाचे वैशिष्ट्य म्हणजे निसर्गरम्य वातावरणामध्ये काही काळ आपण वावरू शकतो. सनसेट, पाणी, प्राणी, पक्षी अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला तिथे बघायला मिळतात. गवतावर आपण चालू शकतो, पाण्यात देखील आपण जाऊ शकतो, पोहण्याचा देखील आनंद घेऊ शकतो. या ठिकाणी वेळ काढून आपल्याला जायला हवे. हा पूर्ण परिसर बघण्याकरिता आपण या ब्रिजवर देखील जाऊ शकतो. त्या पॉइंटवरून आपण पूर्ण व्ह्यू बघू शकतो. सुंदर असा हा तलाव आहे. आपण नक्कीच तिथे जायला हवे आणि या निसर्गरम्य वातावरणाचा अनुभव आपण घ्यायला हवा. आणि pandharpurमध्ये राहण्याचा, खाण्याचा आणि फिरण्याचा एकूण खर्च आपल्याला याप्रमाणे होतो.
तर या बजेटमध्ये आपण थोडंफार चेंजेस करू शकतो. जर आपण लालपरीने जात असाल तर 350 रुपयाचं तिकीट आपल्याला मिळतं आणि जर ट्रेननी जात असाल तर तुम्हाला 245 रुपयांचं तिकीट सातारा एक्सप्रेसमध्ये मिळू शकतं. आणि त्याचबरोबर हॉटेल चार्जेस पण आपण कमी करू शकतो. जर तुम्ही गजानन महाराजांच्या मठामध्ये स्टे करत असाल तर तुम्हाला 400 रुपयांमध्ये तिथे रूम मिळणार आहे. आणि तिथे जेवणाचे चार्जेस देखील कमी आहेत. 40 ते 50 रुपयांपर्यंत आपल्याला थाळी मिळते गजानन महाराजांच्या मठामध्ये. तीच थाळी आपल्याला भक्तनिवास हॉटेलमध्ये 100 रुपयांना मिळते. आणि तसेच तुम्ही जेवणाची सोय ही मंदिरामध्ये भंडाऱ्यामध्ये करू शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही बोटीऐवजी रिक्षाने जाऊ शकता. तर खूप सारा फरक इथे आपल्याला दिसून येतो जर तुम्ही यामध्ये चेंजेस कराल तर.
चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.